नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक वेगळीच घटना आहे. 40 लाख परीक्षा शुल्क विद्यार्थ्यांना परत देण्याचा निर्णय सहकार विभागाने घेतला. जेव्हा जाहिरात काढली ती जाहिरातीच्या वेळेस ऑलरेडी बऱ्याच माध्यमातून, इग्नाइटच्या माध्यमातून सुद्धा आम्ही सांगितलं होतं की एकाच डिपार्टमेंटची जाहिरात आहे. विद्यार्थ्याला फॉर्म भरताना मात्र प्रत्येक पोस्टसाठी वेगवेगळे पैसे आकारले जात आहे. आता हे सगळं तुम्ही त्यावेळेस TCS ला दिलं होतं काम, TCS ने घेतलं, पण TCS चा अजब कारभार असा आहे की TCS ने एवढी मेहनत घेतलीच नाही. प्रत्येक त्या वेगवेगळ्या पोस्टसाठी जवळपास 8-9 पोस्ट होत्या. या प्रत्येक पोस्टसाठी TCS ने वेगवेगळी एक्झाम घेणं अपेक्षित होतं, कारण पैसे वेगवेगळे घेतले होते. पण एक्झाम मात्र घेताना तुम्ही 2-2 3-3 पोस्टच्या एक्झाम एकत्र घेतल्या. मग प्रश्न हा उपस्थित झाला होता की तुम्ही वेगवेगळी फी का आकारली? आता यातनं बरेचसे छोटे मोठे प्रश्न तयार होतात आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे. कसं झालंय, का झालंय, आता हे का मी सांगतोय तुम्हाला आणि हे का ऐकवतोय तुम्हाला, हा व्हिडिओ का येतोय, तर भविष्यात याच्यातनं पुढे भविष्यात येणाऱ्या जाहिराती आहे ना, त्या जाहिरातीत परत या चुका होऊ नये यासाठी हा व्हिडिओ घेण्याचा माझा हेतू आहे. आता हे झालंय सगळं, मी उगाच त्याला असं म्हणणार नाही की खूप नुकसान, अन्याय झाला आणि मग याच्यावरती काय, मला असं म्हणायचं नाहीये. अन्याय तर झालाच आहे खरं म्हणजे, पण आता तो झाला आहे, पण इथून पुढच्या मात्र एक्झाममध्ये, इथून पुढच्या पदभरतीमध्ये असं होऊ नये हा एक छोटासा प्रयत्न. यामध्ये जर आपण बघितलं तर सहकार विभागाची ही जाहिरात होती, 2023 ची जाहिरात आहे. साधारणतः ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ही जाहिरात आली होती आणि TCS ने ही एक्झाम घेतली होती आणि नुकसान काही विद्यार्थी झालं, कसं झालं ते थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. आता ही जाहिरात तुमच्या लक्षात असेल बघा, 5 जुलै 2023 ला म्हणजे जुलैमध्ये ही एक्झाम आली होती, ऍड आली होती आणि वेगवेगळ्या डिपार्टमेंटची होती बघा, म्हणजेच मुंबई, कोकण, नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती, नागपूर ह्या वेगळ्या विभागानुसार ही एक्झाम घेण्यात आली. इथे कोणत्या कोणत्या पोस्ट होत्या तुम्ही जर बघितल्या तर यामध्ये गट क मधल्या सहकारी अधिकारी श्रेणी 1, सहकारी अधिकारी श्रेणी 2, सहाय्यक सहकारी अधिकारी, वरिष्ठ लिपिक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक व लघु टंकलेखक, विभागीय सहनिबंधक, सहकारी संस्था, लेखापरीक्षण या ठिकाणी ह्या सगळ्या जाहिरात, या पोस्टसाठी जाहिरात आली होती. I think so जवळपास 300 प्लस जागा होती, 300 प्लस जागांसाठी जाहिरात झाली होती. ह्या 300 जागांसाठी किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले असतील तर साधारणतः एक अंदाज ढोबळमानाने जर घेतलं, मी ढोबळमानाने सांगतो, 300च्या किती पट, जवळपास असं म्हणूया आपण 50-60 पट विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. जवळपास असं म्हणायला हरकत नाही आहे, 40-50 हजार किंवा त्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते, जास्त. आता हे सगळं बघता यांनी एक नोटीस काढली आहे आणि नोटीस काढली सरकार विभागाने. आता ही नोटीस येऊन बराच कालावधी झाला आहे. फॉर्म भरण्याची त्यांचं जर तुम्हाला परत तुमचे शुल्क परत घ्यायचे असेल तर त्याची डेट पण संपलेली आहे. 19 एप्रिल डेट लास्ट होती. ज्यांनी ज्यांनी भरले त्यांना पैसे मिळतील परत, ज्यांनी ज्यांनी नाही भरले त्यांना मिळणार नाही परत. सो हा हेतू, हा व्हिडिओ घेतला. काही विद्यार्थ्यांनी बरेचसे कॉल केले, सर तो तुम्ही आम्हाला सांगितलं नाही काय आहे ती नोटीस, काय आहे ती नोटीस, परीक्षा शुल्क कसं मिळणार आहे. ऑलरेडी वेगळ्या कामात असल्यामुळे राहून गेलेला व्हिडिओ. 19 एप्रिल लास्ट डेट होती याची, म्हणजे आता याच्यापेक्षा एक्सटेंड नाहीये. पण काय आहे हे परत घडू नये यासाठी तुम्हाला सांगतोय काय घडलं याच्यामध्ये. बघा, ही एक्झाम तुमची जी आहे ती घेण्यात आली होती 14 ऑगस्ट 2023 पासून ते 16 ऑगस्ट 2023च्या दरम्यान ऑनलाईन पद्धतीने घेतली होती आणि TCS ने ही एक्झाम घेतली होती. आता या एक्झाम बाबत त्यांनी सांगितलंय बघा, शुल्क मात्र तुम्हाला काय घेतले होते, शुल्क सेपरेट सेपरेट प्रत्येक पदासाठी तुम्हाला शुल्क सेपरेट आकारण्यात आले होते. मात्र सहकारी अधिकारी श्रेणी 1, सहकारी अधिकारी श्रेणी 2 या पदांसाठी स्वतंत्र अर्ज, बघा स्वतंत्र अर्ज, स्वतंत्र परीक्षा शुल्क उमेदवारांनी भरणा केलेली आहे. मात्र सदर दोन्ही पदांसाठी एकच ऑनलाईन परीक्षा TCS ने घेतली आहे, सो कंपनी मार्फत आयोजित करण्यात आलेली होती. आता ही झाली एक, ह्या दोघांसाठी एकत्र एक्झाम अजून पण घेतली आहे. बघा, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक आणि टंकलेखक या पदांसाठी सुद्धा म्हणजे तिघांना सेपरेट अर्ज करावा लागत होता आणि तिघांना सेपरेट हजार हजार रुपये द्यावा लागत. म्हणजे जर एखाद्या विद्यार्थ्याने या पाचसाठी फॉर्म भरला असेल तर 5000 रुपये भरले होते आणि आता ऍक्च्युली जर बघितलं तर 5000 पैकी इथे 1000, 1000, 3000 त्याला परत मिळणार आहे. म्हणजे मोठी अमाऊंट आहे, 40 लाखापर्यंत अमाऊंट रिटर्न मिळणार आहे. आता मला म्हणायचं असं आहे की ठीक आहे बाबा, 5 ठिकाणी ज्याच्याकडे पैसे होते त्यांनी भरले फॉर्म, पण ज्याच्याकडे पैसे नव्हते त्यांनी विचार केला की मला कुठे मला जागा मिळू शकते, मग त्यांनी कदाचित भरला असेल एवढ्या एकाच पदासाठी, का? कारण त्याच्याकडे पैसेच नाहीये. ही एक्झाम एकत्र येते. मग ह्या उमेदवारांचं तुम्ही काय करणार आहात? म्हणजे यांनी फक्त टंकलेखनासाठीच फी भरली होती, तर ह्या उमेदवारांना तुम्ही इथे कन्सिडर करणार आहात का? त्याच्याबद्दल पण आम्हाला नोटीस कळवा ते, कारण इथे काय एक्झाम तर एकच झाली आहे, पण मग यांनी फॉर्म याची भरली, फी याची भरली आहे, मग यांच्यासाठी त्याचा विचार केला जाणार का? पैसे परत त्याला मिळणार नाही हा भाग वेगळा आहे, पण सेम इथे सुद्धा होणार आहे. एखाद्या विद्यार्थ्यांनी इथे फॉर्म भरला असेल तर याचा विचार केला जाणार का? आपण मुद्दा समोर येतोय. त्यानंतर बघा पुढे सांगितलं, स्वतंत्र अर्ज, स्वतंत्र परीक्षा शुल्क घेण्यात आली होती. तथापि तीनही पदांसाठी एकच ऑनलाईन परीक्षा TCS ने घेण्यात आली होती. सदर पदासाठी स्वतंत्रपणे अर्ज, परीक्षा शुल्क दुबार किंवा तिबार, दोनदा तीनदा भरलाय फॉर्म अर्ज अदा केलेल्या उमेदवारांचे परीक्षा शुल्क परत करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. वारंवार फॉर्म भरताना विचार नाही करत आणि फॉर्म भरून सगळं झालं की तुम्हाला परत गोंधळ घालायचा. आता काहींना मिळणार, काहींना मिळणार नाही, त्याच्यात गोंधळच गोंधळ आहे. त्यानुसार ज्या उमेदवारांनी सदर पदांसाठी एकापेक्षा जास्त वेळा परीक्षा शुल्क भरणा केले आहेत अशा उमेदवारांची यादी सहकार आयुक्त कार्यालयाच्या वेबसाईटला त्यांनी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. फक्त याच्यात त्यांनी मेन्शन करायला पाहिजे होतं की एकाचा फॉर्म भरला असेल तर तिघांसाठी पण त्याचा काय विचार केला जायला पाहिजे होता. मग आता ही यादी तुम्हाला सांगितलं 19 तारखेपर्यंत पाठवायची आहे. त्याचा तपशील कसा पाठवायचा आहे, ह्या मेलवर पाठवायचा आहे, तो तपशील असा पाठवायचा आहे: applicant number, applicant name, number, address, bank name, branch name, account number आणि IFSC code. आता ही डेट संपली, हा भाग वेगळा. त्यांनी सांगितलंय विहित नमुन्यात तुम्ही जर नाही पाठवलं तर तुम्हाला परत शुल्क मिळणार नाही, ही नोटीस त्यांनी दिली होती. सो याच्यातनं दोन गोष्टी समोर येतात. पहिलं म्हणजे तुम्हाला मुद्दा सांगितला की भविष्यात असं होणार नाही ही काळजी घ्या, आणि दुसरा मुद्दा ज्या विद्यार्थ्यांनी एकाच पदासाठी फॉर्म भरला त्याचा उरलेल्या 2 किंवा 1 पदासाठी विचार करायला हवा. याबद्दल क्लिअर क्लिअर नोटीस सहकार विभागांना द्यायला हवं किंवा आली असेल तर वेल अँड गुड, पण याबाबत मुलांना इन्फॉर्म करणं गरजेचं आहे. अजूनही तुम्हाला याबाबत काही बोलायचं असेल, काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण तुमच्या प्रश्नांनुसार आम्ही सगळी इन्फॉर्मेशन काढतो आणि पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करत राहा, चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास इतकंच आहे, परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.